सध्या चेन्नई सुपर किंग्सच्या चाहत्यांचा एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये हे चाहते चक्क चीअर लीडर्सना डान्स शिकवताना दिसले. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. या तरुण चाहत्यांनी करून दाखवलेल्या डान्स स्टेप्स चीअर लीडर्सनी हुबेहूब केल्या. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. हा व्हिडिओ चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स या सामन्यादरम्यानचा आहे. चेन्नई सुपर किंग्सचे चाहते यांचे अनेक व्हिडिओ समोर येत आहेत. अशातच चीअर लीडर्सना डान्स शिकवणाऱ्या तरुण चाहत्यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये स्टेडियममध्ये मॅच बघणाऱ्या चार तरुणांनी धोनीची सात नंबरची जर्सी घातली आहे आणि डान्स करताना ते दिसतात. त्यांच्यासमोर चीअर लीडर्ससुद्धा डान्स करताना दिसतात. व्हिडिओत तुम्हाला दिसेल की हे तरुण काही युनिक डान्स स्टेप्स करताना दिसतात आणि त्याच डान्स स्टेप्स चीअर लीडर्स सुद्धा कॉपी करताना दिसतात. व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. या तरुणांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. सध्या हा व्हिडिओ सगळीकडे चर्चेला जातोय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.